नमस्कार, मी प्राध्यापिका jayashri chavan kavyparis Jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्र म्हणजे शक्ती, भक्ती, सत्व यांचा उत्सव. भक्तिमय वातावरणात नऊ दिवस दुर्गेच्या नवशक्ती रूपांची पूजा केली जाते. देवी माता दुर्गा ही असुरांवर विजय मिळवण्याचे, संकटावर मात करण्याचे प्रतीक मानली जाते. सकारात्मक जीवन जगण्याचा संदेश देणारा हा नवचैतन्याचा उत्सव भारतभर मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. देवदेवतांची मंदिरे आकर्षक रोषणाई, फुलांच्या माळा, भक्तीच्या भावनेने आणि श्रद्धेने सजली आहेत. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. दुर्गा माता आपल्या सर्व भक्तांना कृपाआशीर्वाद देत आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवी तपाची देवी म्हणून ओळखली जाते. ती पार्वती देवीचेच एक रूप आहे. ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ तपश्चर्या करणारी असा आहे. ती भक्ती, ज्ञान, कला, पवित्रता, आध्यात्मिक शिस्त यांचे प्रतीक आहे. देवी ब्रह्मचारिणी माता ही जगाच्या सर्व ज्ञानाची जाणकार आहे. तिचे हे रूप साधे, कोमल, क्रोधमुक्त आणि त्वरित वरदान देणारे आहे. भगवान महादेव शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली होती. यावरूनच तिला हे ब्रह्मचारिणी नाव मिळाले. ब्रह्मचारिणी देवी पांढरे वस्त्र परिधान करते. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी माता पवित्र धार्मिक ज्ञानाचा शोध घेणारी आहे. हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतल्यानंतर नारद मुनींच्या सांगण्यावरून देवीने भगवान शिवशंकरांना मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. यासाठी उपास केले, कठोर तप केले. आपल्या तपाने संपूर्ण जग आणि तिन्ही लोकांमध्ये प्रकाश पसरवला. या कठोर तपाच्या बळावर त्यांनी भगवान शिवाला पती म्हणून मिळवले. मातेचे हे रूप अतिशय तेजस्वी आणि भव्य असे आहे. मातेच्या उपासनेने साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर राहते. माता ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने तप, संयम, त्याग, सद्गुणांची प्राप्ती होते. अत्यंत कठीण परिस्थितीतही व्यक्ती कर्तव्यापासून विचलित होत नाही आणि त्याला विजय प्राप्त होतो अशी मान्यता आहे. ब्रह्मचारिणी देवी इतकी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणीच केली नाही असे म्हणतात. ब्रह्मचारिणी देवीच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
ब्रह्मचारिणी मातेची प्रार्थना करताना दधाना कर पद्माभ्यामक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिणीत्तमा. मातेची भक्ती ध्यान करताना वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखरां जपमाला कमंडलूधरा ब्रह्मचारिणी शुभां गौरवर्णा स्वाधिष्ठस्थानस्थिता द्वितीय दुर्गा त्रिनेत्रिणां धवलपरिधाना ब्रह्मरूपा पुष्पालंकारभूषितां परमवंदना पल्लवधरा कान्तकपोलापिन पयोधरां कमनीया लावण्यं स्मेरमुखी निन्मनाभिनितम्बिनां वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखरां जपमाला कमंडलूधरा ब्रह्मचारिणी शुभां ब्रह्मचारिणी शुभां अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चारिणी त्वहिं तापत्रय निवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणम्याहं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणम्याहं शंकरप्रिया त्वहि भुक्तिमुक्तिदायिनी शांतिदा ज्ञानदा ब्रह्मचारिणी प्रणम्यहं ब्रह्मचारिणी प्रणम्यहं तपश्चारिणी त्वहि तापत्रय निवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणम्याहं प्रणम्याहं असे तिचे स्तोत्र म्हटले जाते. ब्रह्मचारिणी मातेच्या नैवेद्यासाठी गूळ साखर किंवा गूळ साखर घालून केलेले गोड पदार्थ, पंचामृत, मिठाई अर्पण केली जाते. तिला पिवळा रंग खूप आवडतो म्हणून तिला पिवळ्या रंगाची फुले अर्पण केली जातात. पिवळा रंग हा ज्ञानाचे प्रतीक आहे. माता ब्रह्मचारिणी देवीचे मंदिर काशीमध्ये आहे. गंगेच्या किनाऱ्यावर बालाजी घाटावर मा ब्रह्मचारिणी देवीचे मंदिर आहे. नवरात्रीच्या या दिवसात मोठ्या संख्येने भाविक मातेचे दर्शन घेतात. तिच्या दर्शनाने यश कीर्ती मिळते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. मध्य प्रदेशातील देवास जिल्ह्यात प्रसिद्ध बगोई माता मंदिरामध्ये देवी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. त्याचबरोबर लखनौमध्ये देवी ब्रह्मचारिणीला समर्पित माता पूर्वी वाघांबरी देवीचे मंदिर आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवींच्या मंदिरात माता ब्रह्मचारिणीच्या स्वरूपात मातेची पूजा बांधली जाते. अशा प्रकारे mata brahmcharini पवित्रता, ज्ञान आणि शांततेचे प्रतीक आहे. सर्व भक्तांना बुद्धी आणि ज्ञानाचा आशीर्वाद देते, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते.
या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः नमो नमः. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते जरूर कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.